नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
शासनाच्या काळामध्ये वसमतकराचा जो निधी वसमतकरांकडे पोचायला पाहिजे होता तो निधी पोचला नाही, तो मध्येच गायब झाला, भ्रष्टाचार झाला. तर या प्रशासकीय काळातल्या कामांची चौकशी तुम्ही नगराध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेतल्यानंतर पहिला निर्णय जर तुमचा कुठला असेल तर वसमतकरावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडणं आणि त्याची चौकशी लावणं हे आपलं कर्तव्य असावं अशी मी त्यांना विनंती या ठिकाणी करतो. तुमच्या हक्काचा जो निधी असे आहे आणि तो जर निधी कोणी पळवला असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि जो दोषी असेल त्याला शासन झालं. हे जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत प्रशासनामध्ये सुद्धा बदल घडेल असं मला स्वतःला वाटत नाही. या भागामध्ये अनेक उद्योग येणाऱ्या काळामध्ये वसमत नगर परिषदेच्या पुढाकाराने आपल्याला त्याचा आराखडा तयार करता येईल. मग ती राज्य शासनाची मदत घेतील, केंद्र सरकारची मदत घेतील आणि ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा इथं विकसित करण्यासाठी प्रामाणिकपणे तुमची सेवा करण्याचं काम महाविकास आघाडी या ठिकाणी करणार आहे. विधान या साऱ्यांना कळकळीची विनंती करतो की आता काही तास राहिलेले आहेत, जीवाचं रान करा, वसमतच्या प्रत्येक उंबरठ्यावर जा, मतदारांना भेटा, आपला कार्यक्रम त्यांना सांगा. सत्ताधाऱ्यांनी जो काळा कारभार केला याची माहिती द्या. मतदारांना मतदानाचं आव्हान करा.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.